नमस्कार, कशा आहात तुम्ही सगळे? तर आजच्या या नवीन Vlog व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर आज मी चाललो गावाला. कोणत्या गावाला चाललो हे मी व्हिडिओच्या समोर सांगणार, ठीक आहे. तर आता तुम्ही तयार नाही झालो, अशा अवतारावर गावाला जाते का कोणी? हे तर संध्याकाळचं वाटलं, म्हणजे दुपारचे वाटले चार, हे बघा चार वाजत आहे आणि थोडेसे ऊन कमी होऊ देतो, कारण ते बाहेर खूप ऊन आहे, खूप ऊन आहे. मी माडीवर गेलतो कपडे वगैरे आणायला, तर बाहेर पा पाहिलो तर खूप ऊन आहे, म्हणून थांबा लागणार थोडा वेळ. ऊन कमी होऊ देतो, मग निघतो. तोवर मी तयार होतो, तयार झाल्यानंतर भेटतो मी तुम्हाला, ठीक आहे. चला, तर आत्ताच मी तयार झालो आहोत, बघू शकता. हा दिसतंय दिसतंय शर्ट नवीन एक नंबर, हा बघा. <laughs> तर आत्ताच मी तयार झालो आहोत, ठीक आहे. तर आता मी निघतो फटाफट घरून, आता मी घरून निघतो फटाफट, ठीक आहे. कारण त्या वाजले चार वाजले आहे आणि बाहेर थोडेसे ऊन आहे, थोडेसे ऊन कमी होऊ देतो, मग निघतो, ठीक आहे. तर चला मी भेटतो आता तुम्हाला नंतर, ठीक आहे. तर भावांनो निघालो आहोत मी घरून. माझ्या मागे बघू शकता हा रोड आहे. घरून निघालो आम्ही कवाच्याच, पण गाडीमध्ये पेट्रोलची कमी होती, पेट्रोल भरलो. तर आता तुम्हाला मी भेटतो डायरेक्ट भद्रावतीमध्ये, ठीक आहे. चला, तर आता मी पोचलो भद्रावतीमध्ये, ठीक आहे. तर भद्रावतीचा हा बघू शकता फाटा, बघा. आता मी रस्त्यावर आहे आपली गाडी. तर भद्रावती पोचलो. खूप ऊन आहे बाहेर, ठीक आहे. बाहेर निघताना माझ्या आणि स्कार्फ वगैरे लावून निघत जावा, ठीक आहे, कारण ते ऊन खूप आहे, ठीक आहे. तर पोचलो भद्रावती, मला जायचं आहे वरोरा, ठीक आहे. तर मी वरोरा पोचल्यावर आता मी तुम्हाला डायरेक्ट भेटतो, ठीक आहे. चला, कारण ते कसं आहे, मी एकटा ट्रॅव्हल करतो, ठीक आहे, एकटा. बघा माझ्या मागं पुढं कोणी नाही, मी एकटा ट्रॅव्हल करतो, बघू शकता, एकटा हो मी, म्हणून व्हिडिओ बनवणं थोडं रिक्स रिक्सी आहे गाडीवरून, ठीक आहे. तर म्हणून मी तुम्हाला डायरेक्ट भेटतो आता वरोऱ्यामध्ये, ठीक आहे. चला बाय.